नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण N M M S exam ही जी स्कॉलरशिप असते ही याची अर्जाची प्रक्रिया काय आहे, तुमची एलिजिबिलिटी काय आहे आणि तुम्हाला स्कॉलरशिप कशी मिळणार या सगळ्या गोष्टींची माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेऊया. तर असा हा माहितीपूर्ण व्हिडिओ असणार आहे, तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच असे माहितीपूर्ण अपडेटेड व्हिडिओ तुमच्याकडे त्याचं नोटिफिकेशन येत राहणार. आपल्याकडे याच N M M S exam साठी बॅचेस सुरू झालेल्या आहेत. ग्रामीण व शहरी विद्यार्थ्यांसाठी ही ऑनलाईन बॅच आहे की तुम्ही जर इथे येऊन नाही करू शकत तर आपण ऑनलाईन क्लासेस म्हणून इयत्ता आठवी करिता या N M M S या एक्झामच्या जी पहिली पायरी असते ती क्रॅक करायसाठी एकच एक्झाम असते स्कॉलरशिप मिळवण्यासाठी. आपण जर ही एक्झाम क्रॅक केली तर आपल्याला दरवर्षी बारा हजार रुपये मिळते आणि असं पाच वर्ष मिळते, म्हणजे टोटल आपल्याला साठ हजार रुपये मिळतात जर ही एक्झाम क्रॅक केली तर. त्यामुळे एक वेळा तरी ही एक्झाम देऊन बघायला पाहिजे आपण. त्या त्यानुसार आपल्याला थोडाफार अभ्यासाचा पण आपला नियोजन होते की शाळे शालेय अभ्यास कसा करायचा आणि हा पण ऍडिशनल म्हणजे आपण पुढे जाऊन ज्या मोठ्या एक्झाम देणार त्यासाठी पण आपण आतापासून सज्ज होऊन जातो, बरोबर आहे. तर आपल्याकडे या सगळ्या एक्झाम्स मध्ये या सगळ्या बॅच मध्ये काय होणार, शाळेच्या वेळेनुसार क्लास पाहण्याची सुविधा तुम्हाला अवेलेबल करून देणार आहे. जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण घेऊ आपण की लास्ट इयर एक्झाम मध्ये कोणत्या प्रकारचे क्वेश्चन विचारले गेले वगैरे, त्याचनुसार आपण टेस्ट सिरीज सेट करू आणि ई बुक नोट सुद्धा तुम्हाला मोफत अवेलेबल करू की तुम्हाला त्याच्यातून वाचण्यासाठी एक जे बुक पाहिजे असते ते पण आपण इथे अवेलेबल करून देतो तुम्हाला याच बॅच थ्रू. त्यानंतर व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा तुम्हाला उपलब्ध आहे. त्यानंतर याच अशा डिजिटल बोर्डवर लाईव्ह लेक्चर होणार आणि लेक्चर अनलिमिटेड टाइम बघण्याची तुम्हाला जर रेकॉर्डेड बघत आहे तुम्ही तर ती सुविधा सुद्धा तुम्हाला अवेलेबल आहे. तर या दिल्या गेलेल्या नंबरवर तुम्हाला काय करायचं, कॉल किंवा व्हॉट्सअप करून सुद्धा तुम्ही ही बॅच रजिस्टर करून घेऊ शकता. लवकरात लवकर करा, म्हणजे आता जेव्हा लाईव्ह लेक्चर सुरू होणार तर तुम्हाला लाईव्ह लेक्चर बघता येणार आणि लाईव्ह लेक्चर बघण्याचा हा प्रॉफिट आहे की तुम्ही आम्हाला तिथल्या तिथे कमेंट करून डाऊट विचारू शकाल की मॅम हे नाही समजलं. तुम्ही रेकॉर्डेड मध्ये पण विचारू शकता, तिथे खाली एक कमेंट बॉक्स असतो त्यामध्ये तुम्ही आपला डाऊट विचारा. चला आपण बघूया की ही एक्झाम कशा प्रकारे कंडक्ट केली जाते. हा आहे N M M S portal. N M M S चा पोर्टल आहे हा. त्यामध्ये जाऊन टाकायचं की एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे. सगळ्यात पहिले तर मी तुम्हाला दाखवू इच्छिते की आता ऑगस्ट एकतीस ही शेवटची तारीख आहे फॉर्म फिल करण्याची, त्यामुळे लवकरात लवकर फॉर्म भरा. दोन जून पासनं फॉर्म फिलिंग प्रोसेस सुरू झाली होती. N M M S म्हणजे National Means cum Merit Test ही जी आहे स्कीम गव्हर्नमेंटची, त्याची एक्झाम दोन त्याची एक्झाम फॉर्म दोन जून पासून सुरू झाले आणि दो एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत ते फॉर्म सुरू राहणार आहे. पहिले फॉर्म भरावा लागतो आणि त्याच्यानंतर मग आपल्याला ऍडमिट कार्ड येणार, त्यानुसार मग एक्झाम द्यायला जायचं. ठीक आहे. आता स्कॉलरशिप मिळते कशी ते आपण बघूया. ठीक आहे. स्कॉलरशिप मिळते त्याची एलिजिबिलिटी अशी आहे की क्लास सेव्हन मध्ये आपल्याला at least fifty percent marks पाहिजे असतात एस सी एस टी स्टुडंटला आणि फिफ्टी फाईव्ह पर्सेंट मार्क्स पाहिजे असतात बाकी सगळ्या कॅटेगरीवाल्या स्टुडंट्सला. ठीक आहे. त्यानंतर पॅरेंटल इन्कम ही दीड लाख पेक्षा कमी पाहिजे असते पूर्ण वर्षाची. ठीक आहे, दीड लाख पेक्षा कमी पूर्ण वर्षाची इन्कम. ठीक आहे. आणि सगळ्या स्कूल गव्हर्नमेंट एडेड स्कूलसाठी ही गोष्ट अवेलेबल आहे. त्यानंतर ही N M S N M M S एक्झामचं जे पॅटर्न आहे ते जे मॅट सॅट असते तसंच. आणि मेन गोष्ट काय आहे ते बघा, पासिंग क्रायटेरिया काय आहे. Student need to pass both MAT and S A T typically with a minimum aggregate score of forty percent. ठीक आहे, फॉर्टी पर्सेंट सगळ्यांसाठी आणि thirty two percent S C किंवा एस टी कॅटेगरीसाठी. म्हणजे या ज्या दोन एक्झाम होणार, the exam has two sections, mental ability test and scholastic aptitude test. म्हणजे पेपर वन आणि पेपर टू असं होतं ते. तर एक मेंटल ॲबिलिटी असते, हे जे आपण पाचव्यामध्ये आपण जे स्कॉलरशिप एक्झाम देतो त्यानुसारच असतं ते. ठीक आहे. तर मेंटल ॲबिलिटी मध्ये आणि स्कॉलास्टिक ॲप्टिट्यूड टेस्ट म्हणजे आपला बुद्धिमत्ता बघितली जाते डायरेक्ट, म्हणजे टाइम मध्ये आपण आन्सर कसे देऊ इन शॉर्ट असं. या दोन्ही मध्ये आपल्याला फॉर्टी पर्सेंट मिनिमम आणावं लागतं. ठीक आहे, मिनिमम क्वालिफाईंग मार्क्स. ठीक आहे, असं हे सगळं त्याची डिटेल्स आहेत. अमाऊंट किती मिळते बघा, मी सांगितलं तुम्हाला बारा हजार पर वर्ष, असं नववी ते बारावी असे पाच वर्ष मग आपल्याला मिळते. ठीक आहे. <clears throat> आता एलिजिबिलिटी कशी चेक करायची की तुम्ही एलिजिबल आहेत की नाही एक्झामला, तर हे नॅशनल स्कॉलरशिप पोर्टल अशा याच्यावर जायचं N M M S वर आणि मग तिथे जाऊन या सगळ्या डिटेल्स फिल करायचा आणि त्यानंतर इथे चेक एलिजिबिलिटीवर जायचं. ठीक आहे. चेक एलिजिबिलिटीवर गेल्यावर तुम्हाला काय होणार, तुमची स्कॉलरशिपची कळणार की तुम्ही त्याच्यासाठी एलिजिबल आहेत पण की नाही. ठीक आहे. आता फायनली एक गोष्ट लक्षात ठेवा की एकतीस ऑगस्टला काय आहे, लास्ट डेट आहे फॉर्म फिल करण्याची, तर लवकरात लवकर फॉर्म फिल करा. असा हा आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ होता. तर आपल्या पाल्याला जर तुम्हाला समोर घेऊन जायचं असेल, त्याची I Q level वाढवायची असेल, आजच्या कॉम्पिटिशनच्या युगामध्ये कुठे मागे नसेल राहू द्यायचं, तर लवकरात लवकर बॅच जॉईन करा आणि एक स्टँड द्या, एक स्टँड घ्या आपल्या मुलासाठी. ठीक आहे.
तर व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you so much.